जय श्रीराम. श्री हनुमंते नमः. श्री बजरंग बाण. तुम्ही दृढनिश्चयाने, प्रेमाने, विनयाने आणि मनापासून हनुमंताची भक्ती करा. तोच हनुमंत तुमचे सर्व शुभकार्य सिद्धीस नेईल. हे संतांच्या हितकर्त्या हनुमंता, तुझा जय जयकार असो. हे प्रभू, आमची प्रार्थना ऐकून घ्यावी. तुला विनंती आहे की लोकांच्या कल्याणाच्या कार्याला आता उशीर करू नकोस. आर्त लोकांकडे धावत येऊन त्यांना मोठे सुख दे. तू समुद्रावर उड्डाण करून पैलतीरास गेलास तेव्हा सुरसा राक्षसी आपले तोंड पसरून बसली होती. तू पुढे गेलास तेव्हा लंकेची देवता लंकिनी हिने तुला अडवले, तेव्हा तू तिला लाथ मारलीस व ती स्वर्गात गेली. तू पुढे गेलास व बिभीषणाला भेटून आनंद दिलास. सीतेला पाहून तू श्रेष्ठ व धन्य झालास. तू अशोकवनाचा विध्वंस केलास आणि तुझे प्रज्वलित पुच्छ विझवण्यासाठी पाण्यात बुडवलेस तेव्हा तू समुद्रात बुडी मारलीस. तुला घाबरलेला यम अत्यंत आर्त आणि दीन झाला होता. तू अक्षय कुमारासही ठार मारलेस. जेव्हा तुझ्या शेपटीला बांधलेल्या चिंध्या राक्षसांनी पेटवल्या तेव्हा त्या शेपटाच्या ज्वाळांनी संपूर्ण लंका जाळलीस. तेव्हा लंका नगरी लाखेसारखी जळून गेली आणि त्यावेळी स्वर्गातही तुझा जय जयकार घुमला. हे स्वामी, आता उशीर काय कारणाने बरे करतोस? हे प्रभू, तू अंतर्यामी आहेस, माझ्या हृदयातही आहेस, तेव्हा तू माझ्यावर कृपा कर. हे लक्ष्मणाच्या प्राणदात्या, तुझा जय जयकार असो. मी व्याकुळ झालो आहे, माझ्या दुःखाचा निपात कर. हे द्रोणागिरी उचलणाऱ्या व सुखाचा सागरच अशा हनुमंता, तू देवांच्या समूहा एवढाच समर्थ योद्धा आहेस. हे हट्टी म्हणजेच दृढनिश्चयी हनुमंता, मार मार मार, वैऱ्यांवर वज्राचे प्रहार कर. गदा व वज्र घेऊन तू वैऱ्यांना मार. हे महाराज, हे प्रभू, तू या दासाला आधार दे, त्याचे रक्षण कर. हे महावीरा, ओंकार व हुंकार करून धाव, वज्र व गदा मार, आता मात्र विलंब करू नकोस. ओम री री री, हे कपिराजा, हे हनुमंता, ओम हुं हुं हुं, तू शत्रूची छाती व मस्तक छेदून टाक. मी हरीची शपथ घेऊन म्हणतो की हे सत्य व्हावे. रामदूताने शत्रूवर धावत जाऊन त्याला धरून मारावे.
हे हनुमंता, तुझा महिमा अगम्य व अगाध आहे. लोकांना दुःख प्राप्त होत आहे, त्यांचा त्यात काय बरे अपराध आहे? मला जप, तप, नियम, सदाचरण हे काहीच कळत नाही. मला इतकेच कळते की मी तुझा दास आहे. वने, उद्याने, मार्ग, पर्वत, घर या सर्व जागी आम्ही केवळ तुझ्याच बळावर निर्भय राहतो. तेव्हा हनुमंता, मी तुझ्या पाया पडतो, हात जोडतो व विनवणी करतो. जेव्हा माझ्यावर संकट येते अशा या वेळी मी कोणाला बरे हाक मारू? हे अंजनीच्या सुता, बलवंता, शंकराच्या अवतारा, वीरा, हनुमंता, तुझा जय असो. तुझे स्वरूप अकराळ विक्राळ आहे. ते काळाचे कुलच नष्ट करणारे आहे. तू रामाचा सहाय्यक आहेस. तू नेहमीच पालनकर्ता आहेस. भूते, प्रेते, पिशाच्चे, रात्री फिरणारे राक्षस, आज्ञावेताळ, काळ, महामारी अशा सर्व वाईट प्रवृत्ती त्यांना तू मार. तुला रामाची शपथ आहे. हे नाथ, नामाची मर्यादा राख आणि तुझे सामर्थ्य पटवून दे. हे हनुमंता, जानकी तुला हरीचा दास म्हणते. तिची तुला शपथ आहे. तू उशीर करू नकोस. तुझा जय जयकाराचा नाद अवकाशात घुमत असतो. तुझे स्मरण केले तर दुस्सह म्हणजे सहन न करता येणाऱ्या दुःखाचाही नाश होतो. मी तुझ्या चरणांशी शरण आलो आहे. मी हात जोडून विनंती करतो. अशा या कठीण समयी मी कोणाला बरे हाक मारू? उठ, उठ, चल, तुला रामाची शपथ आहे. मी पाया पडून हात जोडून तुझी विनवणी करत आहे. ओम. हा हनुमंत अतिशय चपल आहे. तो चमचम चमचम चमकतो. तो तेजस्वी आहे. ओम. तेव्हा हे हनुमंता, आमच्या संकटांचा नाश कर आणि दुष्टांना मार. ओम. हा चपळ वानर हम्म हम्म अशी हाक देतो. तुझा ओम सन सन असा ध्वनी ऐकून दुष्ट शत्रूंचे सैन्य भिवून श्वास आत घेऊन आपले प्राण सांभाळू लागते. तू स्वजनांना तात्काळ वाचवतोस. तुझे स्मरण करताच सर्व त्रास व क्लेश दूर होऊन आम्हाला आनंद होतो. हा बजरंग बाण ज्याला मारला जाईल त्याचे कोण रक्षण करू शकेल हे सांग बरे. बजरंग बाण या स्तोत्राचा नियमित पाठ करावा. हनुमंत तुमचे प्राण रक्षण करील. या बजरंग बाणाचा जो जप करील म्हणजेच नित्यपाठ करील त्याला भूत प्रेतादी सर्व भिवून थरथर कापतील.
हनुमंताच्या मूर्तीसमोर धूप लावून या स्तोत्राचा जो नित्य जप करील त्याच्या शरीरात कोणतेही क्लेश उरणार नाहीत. जो प्रेमाने या हनुमंताचे भजन करील व हृदयात त्याचे ध्यान करील त्याची सर्व शुभकार्ये हनुमंत पूर्ण करील. श्री गोस्वामी तुलसीदासकृत हनुमत बजरंग बाण समाप्तम. जय श्रीराम.